आजच उद्याच परवाच असं चर्चा करतोय लगेच, आम्हाला काही हरकत नाही. कारण हे अंतरवाली, इथं कोणी येऊ शकतं. इथं हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळं इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही. आणि आल्या गेल्याशिवाय तरी कोणी प्रश्न कसे मार्गी लागणार आहेत? आणि आता काय आले काय आणि गेले काय, कोणी पण हे मराठ्यांचं केंद्र आहे आणि दुसरं मी कोणाचंच होऊ शकत नाही. मराठा समाजाचाच मी फक्त. मी किती नेते आले, किती कोणी काय झालं, मी कृतीवर आणि अंमलबजावणीवर जास्त विश्वास ठेवतो. कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला दिसतंय. त्या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहतात. आता काही निवडणुका नाहीत म्हणून हे आला आणि ते गेला, कुणी तरी यायला लागतं, कुणाला तरी बोलावं लागतं आणि ते त्यांनी केलं, करतील पुढं काय आहे ते.
13 तारखेला फक्त काही दिवस राहिलेले आहेत. तुमच्या मागण्यांच्या बाबत बघता 13 तारखेला तुमच्या हाती काही पडेल असं वाटतंय का? काय तुमची सरकारबाबत भूमिका राहणार?
सगळ्या सोयऱ्यांची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे होईल असं आम्हाला वाटतं. एक आंदोलक म्हणून विश्वास ठेवणं, आशा बाळगणं हे माझं कर्तव्य आहे. कारण मी समाजाचा मुलगा म्हणून काम करतो, त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे. हैदराबादचं गॅजेटही होईल, सातारा संस्थांचंही होईल, बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेट घेतलं जाईल. 83 क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलं त्याच ओबीसी यादीत कुणबी म्हणून आहे. बाकीच्या ज्या 180 जाती होत्या त्यांच्या पोटजाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्यात, तर मराठ्यांची पोटजात कुणबी होऊ शकते का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. मला वाटतं तीही 100% होईल. फडणवीस साहेब सगळे गुन्हेसुद्धा आंतरवालीसह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील ही आम्हाला आशा आहे. आणखीन आमच्या ज्या सगळ्या मिळून 7, 8, 9 मागण्या त्या होतील अशी आशा आहे.
पण 7च दिवस आहे 13 तारखेला. बघता सगळ्या प्रोसेस बघता या मागण्या मान्य होऊ शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. 13पर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असणार?
राजकीय इच्छाशक्ती जर असली, सरकारची जर इच्छा असेल तर 7 दिवस नाही, 2च घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणारे. तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे. पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे 13 तारखेच्या नंतर, कारण हे 5 टप्पे होणार आहे. सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही. पण एका गोष्टीवर आम्ही पहिल्यापासून ठाम आहे, 288 उमेदवार उभा करायचे का 288 पाडायचे, नाविलाज आहे आमचा.
10 महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आलं आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतं किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो, त्यावरून तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे, तुमच्या लक्षात येतं. रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये 2 तासाची चर्चा होती, त्याच्यामध्ये असं वाटलं का की येस कुछ तो अच्छा हो जाएगा?
शंभूराजे साहेबांचा फोन त्याच्यामध्ये होता आणि त्यांनी जे एकूण सांगितलं सगळं की आत्तापर्यंत 5 पत्र आम्ही हैदराबादला दिले. त्यावेळेस विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं राजे साहेबांनी की 3 दिले. असं याने वाटतंय की स्पीडनं काम करतायत ते, असं वाटतंय. कारण रात्री फोन शंभूराजे साहेबांचा होता आणि ती काम करण्याची पद्धत, त्यामुळे तर आम्ही समाजानं त्यांना वेळ दिला ना. होईल असं तर वाटतंय. कारण एक बघा, आंदोलक म्हणल्याच्या नंतर आम्हाला आशा ठेवावी लागणार आहे, विश्वास ठेवावा लागणार आहे. नाहीतर आम्ही लढायला कुठं कमी आहेत? आमचं आमचं चालूच आहे ना, शांततेत चालू आहे. शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंगोलीपासून आहे. आता हिंगोलीला निघालोय. मराठा ताकदीनं एकत्र येणार. थोडंफार कमी होणारच आहे, कारण कामाचे दिवस आहेत, विठुरायाची वारी पण आहे, समाज जास्तीचा तिकडं असतो. पण आमची शक्ती हाही ते मराठी सगळे बाहेर निघणार आणि आम्ही सरकारला जागा करायचं काम करणार.
मग ही शांतता रॅली आहे की ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृती रॅली आहे?
पाटील तुम्ही
नाही नाही नाही, ती जागृती रॅली अशी मोठी होणार. हां, तुम्ही नुसते बघा. हां, आणखी मुंबईत जायचं राहिले, ती रॅली लई डेंजर होणार.
पण पाटील, तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये, तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्हाला ही भीती का वाटते आणि का होईल?
कारण माणूस खुनशी एक खोडसाळ सवय पहिल्यापासून, येवल्याचा छगन भुजबळ पहिल्यापासून सवय, त्याच्यामुळं इथून मागंही केलंय.
कुणाची?
आमच्या पुढं आंदोलनं करणं, आमच्याच पुढं हटकून सभा घेणं, आम्ही जे करतो आणि तेच करणं, आम्ही म्हणजे आता ती म्हणजे काय ना, एवढ्या मोठ्या माणसानं, संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं. त्याच्यामुळं तो 100% असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकाला सांगून फुगवील, त्यांना काय आमिष दाखवील, त्यांना काय पदं दाखवील आणि आमच्या रॅल्यात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लावील. कारण त्याला सगळा जबाबदारच मग छगन भुजबळ असणार. हो, कारण सरकारसुद्धा जबाबदार राहणार आहे, कारण ते सरकार.